yavatmal शहरामध्ये चोरट्यांनी बंद असलेल्या घराचं कुलूप तोडून रोख रक्कम आणि घरात ठेवलेली दुचाकी घेऊन पळ काढला. शेजाऱ्यांनी याची माहिती शहर पोलिसांना दिली. त्यानंतर पोलीस घटनास्थळी दाखल झाले. दरम्यान पुढील तपास सध्या सुरू आहे. वाशिमच्या मंगरुळपीर येथील वाईन शॉपमधील विदेशी दारूचे अवैधरित्या आता वाहतूक करणाऱ्या एका चारचाकी वाहनावरती कारवाई झालेली आहे. दरम्यान दोघांना ताब्यात घेतलं. या कारवाईमुळे अवैध धंदे करणाऱ्या व्यावसायिकांमध्ये खळबळ उडाली. कारवाई दरम्यान एकूण दहा लाख रुपयांचा मुद्देमालही जप्त करण्यात आला. अमरावतीमध्ये शेतातील कुंपणाचा करंट लागून अमरावतीच्या मोर्शी तालुक्यातील काका पुतण्याचा मृत्यू झालाय. वन्य प्राण्यांपासून पिकांचं नुकसान टाळण्यासाठी शेतकरी कुंपणाला करंट लावतात. संजय भुयार आणि प्रणय भुयार वय अठरा वर्ष या दोघांचा जागेवरच मृत्यू झाला. बुलढाण्यामध्ये नळाला दूषित पाणी येत असल्यानं नागरिक त्रस्त झाले. आधी शहराला दहा ते बारा दिवसांपासून पाणी पुरवठा केला जातोय, त्यातच आता नळाला अशुद्ध पाणी येतंय. असं असल्यानं नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलंय. प्रशासनानं शुद्ध पाणी पुरवठा करण्याची मागणी नागरिकांकडून केली जाते.